आपण पाहता TOLLA NEWS. पुस्तकावर बोलू काही गिरणा गौरव प्रतिष्ठान आयोजित उपक्रम संपन्न. आमचे प्रतिनिधी जगदीप वनसिव यांच्याकडून. नाशिक येथील गिरणा गौरव प्रतिष्ठानच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पुस्तकावर बोलू काही या विशेष उपक्रमात ज्येष्ठ कवी अशोक भालेराव यांनी त्यांच्या काहूर काव्य संग्रहावर एकशे ब्याऐंशीव्या पुष्प गुंफले. अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्त्या सुनंदा जरांडे ह्या होत्या. त्या प्रसंगी काव्यसंग्रहाविषयी बोलताना श्री भालेराव म्हणाले की, मनन, चिंतन, अनुभव व निरीक्षण आणि संवेदनशील मनातून कविता जन्म घेते आणि ती प्रबोधनाचे कार्यही करते. प्रारंभी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी स्वागत केले. प्रस्ताविक करताना ते म्हणाले की, कवी व सामाजिक कार्यकर्ता असलेले कवी भालेराव हे राजकीय, सामाजिक व भेदभाव, अन्याय, अत्याचार यावर काव्यातून डोळसपणे मांडणी करतात. हिंसक घटना, हरवत चाललेली माणुसकी, आटत चाललेली आपुलकी व प्रेम जिव्हाळा, घसरत चाललेली नीतिमूल्य, भ्रष्टाचार इत्यादी विषयावर आणि आपल्या काहूर काव्यसंग्रहाच्या निमित्ताबाबत आणि जीवनानुभव विषेद केला. कविता ही प्रबोधनाचेही कार्य करते असे ते शेवटी म्हणाले. त्यानंतर त्यांनी त्यातील अनेक निवडक कवितांचे सादरीकरण केले. माळेतले मणी ते सारे तुटून गेले, पंक्तीतले जिव्हाळे सारे उठून गेले या गझल रचनेला उपस्थित रसिकांची भरभरून दाद दिली. तर बदल या काव्यरचनेतून त्यांनी खेड्यांची द्विधा अवस्था मांडली. सारे धुळीस मिळाले चावड्यान पार पार, खेड करून नागडं केलं शहराचं वारं. तर भ्रष्टाचारावरील रातोरात ही कविता सादर केली, त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जमीन पडकी आमची हडकी होई गायब रातोरात, टेंडर पास माणसं खास मिळे टक्केवारी रातोरात, चेअरमन खुश ना शेतात ऊस कागदावर पिकला रातोरात, निवडून आला अपक्षवाला मंत्री झाला रातोरात. आणि त्यानंतर ती बापाला ग भारी कष्ट करीते माऊली, तिच्या मागोमाग सुगी येते चालत पाऊली, आईची महती सांगणारी सुगी ह्या कवितेतील ओळीसह अनेक कविता त्यांनी सादर केल्या. उपस्थितांनी कवितांचा भरभरून आनंद घेतला. या प्रसंगी कवी प्राध्यापक गंगाधर आहिरे, मुक्तेश्वर मुनशेट्टीवार, अलकाताई दराडे, भास्कर मरसाळे, रमाकांत शार्दूल, ब्रिजकुमार परिहार, नवनाथ काळे, रामकृष्ण साळवे, सुनंदा पाटील, सुहास टिपरे, दुष्यंत वाघ, दीपक गायकवाड, रवींद्र महाले, विजयराज पगारे, मिलिंद चिंदडे, अशोक कुमावत, सोनाली मरसाळे, संजय आहेर, माणिकराव गोडसे, रवी बाराते, दत्तात्रय दानी, विजय भोळे, श्रीकांत गायकवाड, संपत खैरे, अशोक कुमावत व भालेराव भारत भालेराव सह अनेक कलावंत, कवी, सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कवी मधुकर गिरी यांनी संयोजन केले. अशा प्रकारे पुस्तकावर बोलू काही या उपक्रमात हुतात्मा स्मारक नाशिक येथे संपन्न झाले.